पुढची एक ब्रेकिंग बातमी. अकोल्यामधल्या बहुचर्चित अशा अक्षय नागलकर अपहरणाच्या प्रकरणी ही एक मोठी अपडेट आहे, कारण अक्षय नागलकर याच्या हत्येच्या नंतर मृतदेह जाळून विल्हेवाट लावण्याचा प्रयत्न करण्यात आला. अक्षयच्या आठ मित्रांनीच त्याचा हत्येचा कट रचला हेही उघड झालंय. अकोला पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेनं हा खुनाचा तपास करत उलगडा केलेला आहे. मुख्य आरोपीसह चार आरोपींच्या मुसक्या आवळल्या, तर चार जण अद्यापही फरार आहेत.
अक्षय नागलकर यांची एम एच थर्टी या हॉटेलमध्ये हत्या करण्यात आली. त्यानंतर त्यांची जी बॉडी होती ती मोरगाव भाकरे या गावातील शेत शिवारामध्ये त्यांना जाळण्यात आलं. तिथे त्या शेता शेतामध्ये टीनचं एक शेड करण्यात आलं होतं, तिथे त्यांना जाळण्यात आलं. जाळल्यानंतर तिथे पुरावा उरू नये म्हणून जे उरलेलं राख वगैरे होती ती तिथून आरोपींनी डिस्पोज केली आणि त्या शेडला, टीनच्या शेडला आतमधून धुवून त्याला कलरिंग केलेली आहे, जेणेकरून कुठलाही पुरावा त्या ठिकाणी दिसू नये.
यानंतर सगळ्या महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा घेऊयात. बातम्यांचं अर्धशतक.